तर मित्रांनो, सरकारी दवाखान्यात गेलो ही माझी चुकी होती का? कसं आहे ना, रितूला वेळेत तातडीचा उपचार नाही भेटला. ते म्हणजे ह्या ह्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला तर माहिती, अशा अवस्थेत तात्प म्हणजे लगेच ताबडतोब उपचार पाहिजे, पण त्या ठिकाणी माझ्यासोबत गैरवर्तवणूक केली. ही त्यांची वागणूक चुकीची होती. अजून कसे भरपूर लोक म्हणतात मी यूट्यूबर आहे, मी रील स्टार आहे, तो सरकारी दवाखान्यात जायची काय गरज होती, तुझ्याकडे एवढा पैसा नाही का, म्हणजे तुझी एवढी अवकात नाही का? भाऊ, म्हणजे सगळ्यांना माझं एकच सांगणं की माझी अवकात असती तर मी तिथे गेलो नसतो. तुम्ही जी म्हणजे माझ्याबद्दल विचार करता ना की मी लय श्रीमंत असेल, रील स्टार आहे म्हणल्यावर, यूट्यूबर आहे म्हणल्यावर ह्याच्याकडे भरपूर पैसा आहे, तर ही तुमचा फार मोठा गैरसमज आहे. कारण तर रील स्टार होणं किंवा यूट्यूबर होणं की त्याच्या घरात काय पैशाचं झाड नसते. काय तर माझी मजबुरी आहे म्हणून मी आज तिथे गेलतो. म्हणजे सरकारी दवाखान्याची पायरी चढली होती. अजून माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदाच मी सरकारी दवाखान्याची पायरी चढली होती. तर तिथं मला अनुभव असला वाईट भेटला की बोलायचं काम नाही. अजून ही गोष्ट माझ्यासोबतच नाही झाली, अशा कित्येक लोकांसोबत झाली. कारण तर मी जो व्हिडिओ पोस्ट केला आहे, मी त्या व्हिडिओवर भरपूर लोकांच्या कमेंट बघितल्या. सगळ्या जणांचं फक्त एकच म्हणणं आहे की आमच्यासोबत असंच घडलं होतं. तर माझी काही पैशाची अडचण होती, त्याच्यामुळे मी प्रायव्हेटला आणत नव्हतो. अजून रितूला रक्त भरायला सांगितलं होतं. म्हणलं रक्त भरायची ही गोष्ट म्हणलं प्रायव्हेटला पण होती, अजून सरकारीला पण होती. मग प्रायव्हेटला आपले दोन पैसे वाचत असतील तर डिलिव्हरीला जरा पैशाची मदत होईल, हातभार लागेल जरा थोडा पैशाचा काय तर. त्याच्यामुळं म्हणलं आपण रितूची रक्ताची म्हणजे रक्त भरायचं होतं ना रितूचं, ती प्रायव्हेट इकडं करू म्हटलं सरकारीमध्ये. ही माझी चुकी झाली का? ह्यात पण माझी चुकी आहे का? आपल्याला म्हणजे कसं आहे ना, सरकारने आपल्याला, आपण सरकारचा टॅक्स भरतो तर त्याच्यामुळे ते आपल्या सरकारी दवाखान्याची सोय त्याच्यामुळे आहे आपल्याला. पण तिथं कसं आहे ना, म्हणजे तिथले स्टाफ लोकं एवढी एवढी नालायक आहेत ना की बोलायचं काम नाही त्यांना. म्हणजे कुठल्या गोष्टीचं बोलायचं भान नाही, कोणाला काय कसं बोलतील काय नाही. रितू तिथं म्हणजे डॉक्टर तपासत होते तिला, तर तिकडून ती स्टाफमधली नर्स येऊन काय म्हणली, हिला इथं कशाला झोपवलं आहे, तिकडं वॉर्डमध्ये ॲडमिट करा की. डायरेक्ट म्हणजे ही बोलायची भाषा आहे का? अजून मी तिथं विचारावर गेल्या गेल्यानंतर आरुतुरीची भाषा केली. म्हणजे गोरगरीब लोकांना तुम्ही कुत्रं करून ठेवलं आहे, कुत्र्यासारखं तुम्ही हे करताय. भरपूर लोकं तिथं होती, म्हणजे मी एकटाच नाही, माझ्या एकट्याच नाही सांगत मी, माझ्या एकट्याचा अनुभव नाही सांगत, भरपूर लोक होते तिथं. अजून मी तिथल्या वॉर्डमध्ये पण जाऊन आलो. तिथल्या वॉर्डमध्ये म्हणजे कसली स्वच्छता नाही आहे, कसली थोडी कणभर म्हणलं ते शहाणा माणूस गेला तर तिथं म्हणजे असं असं साधा माणूस गेला तर तिथं त्याला थांबू वाटत नाही, मग पेशंट तर कसं थांबेल तिथं. जरा म्हणजे मी असं म्हणजे हे उचलत नाही, काय म्हणते त्याला, मी म्हणजे टीका करत नाही त्याच्यावर, सरकारी दवाखान्यावर. मी मला जे म्हणजे अनुभव भेटला आहे मी माझा अनुभव मांडतो आहे. जर का तुम्हाला म्हणजे माझं जर का म्हणणं खोटं वाटत असेल तर तुम्ही पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात एकदा जाऊन बघा, तिथली स्वच्छता बघा, तिथला स्टाफ बघा. कारण तर मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो आहे की तिथं माझ्यासोबत काय घडलं आहे ते. अजून ही गोष्ट सांगणं चुकीचं असेल तर ही पण तुम्ही मला सांगा, कारण तर कोणी ना कोणी गोरगरिबांसाठी आवाज उचलला पाहिजे. आज माझ्यासोबत असं झालं आहे, उद्या तुमच्यासोबत पण असं होईल. अजून सरकारी दवाखान्यात मी आत्तापर्यंत म्हणजे जेवढ्या कमेंट वाचल्यात माझ्या व्हिडिओ खालच्या, त्या सर्व कमेंट म्हणजे मला निगेटिव्हच भेटला आहे. एकही कमेंट अशी चांगली नाही की बाबा एकही क कमेंट अशी आली नाही की बाबा सरकारी दवाखान्यात माझं चांगलं झालं. एक दोन कमेंट आले होते की मुंबईमधल्या दवाखान्यात असं होत नाही. तर मला त्यांना सांगायचं आहे की तुमच्या इकडं होत असेल असं, पण आमच्या इकडं अशी सोय नाही आहे दवाखान्याची. कारण तर काय माहिती आहे, सगळीकडं अशी गैरसोय होती. अजून मेन म्हणजे तिथले डॉक्टर आणि तिथला स्टाफ, त्यांना बोलण्याची म्हणजे काडी मात्र थोडी अक्कल नाही त्यांना बोलण्याची, की पेशंट लोकांना कसं बोलावं काय बोलावं. कसं आहे ना, सरकारकडनं पगार पगार घेतात, आपलं घर भरते भरते ती. अजून इथं पेशंटला कसं बोलतात बा, आम्ही काय म्हणजे हा तुम्ही आमची ही करताय, काय म्हणतात त्याला, आमची तिथं सोय करताय म्हणजे आमच्यावर उपचार करताय, हे काय तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही. ते जे तुम्हाला पैसे भेटतात, ते जे तुम्हाला वरनं पैसे देतात सरकारकडून, त्याच्याबद्दल तुम्ही तिथं काम करताय. पण तिथं कसं आहे ना, म्हणजे वयोवृद्ध माणसं येते ती, प्रेग्नेंट महिला असते ती, भरपूर लोकं असते ती, त्यांनी त्यांना पण गैरवर्तणूक देतात, आरतुरे बोलते ती, अजून काय म्हणतात त्याला, काय नाही ती मनाला येईल ती बोलते ती. अजून मेन म्हणजे ही गोष्ट, की आपल्यासोबत जी म्हणजे माणूस असेल का, पेशंटसोबत जो व्यक्ती असेल त्याला म्हणजे दोन मिनटंसुद्धा थांबू देत नाही, आपल्या पेशंटपाशी थांबू पण देत नाही ती. काय आहे तुमचं, चाल तिकडे बाहेर येऊन थांबू म्हणते. मी तिथं म्हणजे थांबलो होतो साईडला एका, तर म्हणजे इथं नाही थांबायचं, बाहेर जाऊन थांबायचं. असं डायरेक्ट ही बोलण्याची पद्धत आहे का त्यांची? अजून हीच गोष्ट तुम्ही त्यांनी नम्रपणे पण सांगू शकतो की की बाबा इथं थांबू नका तुम्ही, त्या तिकडे जाऊन थांबा. म्हणजे आम्ही काय कुत्रं बित्र आहे का असं बोलायला? म्हणजे गरीब आहे म्हणजे गरिबांनी सगळं सहन सहन करून घ्यायचं. आम्ही तिकडे दवाखान्यात जातोय कशासाठी की बाबा आमचा चांगला उपचार व्हावं ह्यासाठी जातोय. पण हीच लोकं अशी करत असेल तर आपण कसं करायचं? मला भरपूर लोकांचे फोन आले की त्यांच्यावर आपण काय म्हणतात ॲक्शन घेऊ, हे करू, तुम्ही मला आधी फोन करायला काय झालं होतं, मी तिथं आलो असतो, हे केलं असतं. पण नाही, मी व्हिडिओ मुद्दामून काढून टाकला. व्हिडिओ मला का काढायचा होता की माझा ही व्हिडिओ आरोग्य खात्यापर्यंत गेला पाहिजे. मला फक्त एवढं वाटतं, जो माझा मी व्हिडिओ काढला होता ना, ती फक्त मी आज मी कधीच म्हणलो नाही तुम्हाला की माझा हा व्हिडिओ शेअर करा, तो व्हिडिओ शेअर करा. पण माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तो जो माझा व्हिडिओ काढला आहे ना तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आरोग्य विभागापर्यंत तो व्हिडिओ गेला पाहिजे. तिथं काय असेल ती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर. कारण तर गोरगरीब लोकांना जर का त्यांनी असं करत असतील तर गोरगरीब जनतेने बघायचं कोणाकडं? ही ही गोष्ट मला अजून खटकते की ही माझ्यासोबत झाले. अजून तिथे जे लोक ॲडमिट होते त्यांची मजबुरी आहे म्हणून त्यांनी सगळ्या ह्या गोष्टी ऐकून घेतली. ते जे काय म्हणजे त्यांच्यासोबत होते ना ते. माझा काय विषय सोडा, मी काय करेल, माझ्याकडे पैसे नाहीत, मी माझा जीव घाण ठेवील, मी कुठं तर कर्ज बिर्ज काढेल, पण मी तुला म्हणजे प्रायव्हेटमध्ये सगळी करणार. आता मी प्रायव्हेटमध्ये ॲडमिट केलं, मी काय पण करेल, कुठली म्हणजे कुठल्या पण थराला जाईल, म्हणजे काय म्हणतात त्याला, काय पण कर्ज काढेन, कोणाकडून तर पैसे उसने घेईल, पण तिची डिलिव्हरी डिलिव्हरी मी प्रायव्हेटमध्येच करणार. आता इथनं पुढं म्हणजे सरकारीची पायरी काय चढणार नाही सरकारी दवाखान्याची, कारण तर हा अनुभव मला लय भारी भेटला सरकारी दवाखान्यातनं. स्टाफला म्हणजे थोडं हे करायचं हे नाही. अजून आता जरी मला त्यांनी बोलवलं माझा ही व्हिडिओ बघून तरी पण मी नाही जाणार. कारण तर काय माहिती आहे का, मी जर का तिथे गेलो ही मी व्हिडिओ काढला त्यांनी राग माझ्यावर काढला तर हे किती महागात पडायचं. मला माझी बायको अजून माझं लेकरू लय महत्त्वाचं. मग त्याच्यापुढं पैसा किती पण जाऊ द्या, काय म्हणजे मला काय फरक पडणार नाही. काय पैसा आज आहे उद्या नाही, पण मला माझं लेकरू अजून माझी बायको सुखरूप पाहिजे. अजून जर काही ह्या ट्रीटमेंटला जर का वेळ लागला असता ना, आज मी रितूला खाजगी दवाखान्यात पैशाची ॲडजस्ट करून पावणे सहा वाजता ॲडमिट केले. सगळे पैशाची ॲडजस्ट केली. मग परत तिला ब्लड दोन पिशव्या चढवायला सांगितलं. मग ती ब्लडचे हे केलं, म्हणजे काय म्हणतात त्याला, ब्लडची सगळी तपासणी हो- सगळी केली. अजून तिला इथे ॲडमिट केलं. मग आज तिला म्हणजे ब्लडची पिशवी भरा भरायची भरली जात एक ब्लडची पिशवी भरली तिला. अजून आता उ उद्या पण भरायची. दोन दिवस ते ॲडमिट करायला सांगितलं आहे. जर का हीच गोष्ट जर का सरकारीमध्ये झाली असती तर माझे थोडेफार पैसे वाचले असते. ह्या हिशोबाने मी तिथे गेलो. आमच्या आई पण भरपूर म्हणत होती की बाबा, मी आमच्या आईच्या म्हणण्यामुळे गेलो. आई म्हणत होती की म्हणजे सरकारीमध्ये सगळ्या सगळ्या गोष्टी चालल्या चांगल्या असते, ती डिलिव्हरी पण आपण सरकारीमध्येच करू, म्हणजे रक्त भरायचं ती सरकारीमध्येच करू. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात माझ्या आईनं घातल्या होत्या. कारण तर आईला पण कुठं वाटलं होतं की बाबा आपल्या पोराकडे पैसे नाही, ते पोराचे पैसे वाचतील, कुठं दोन पैसे तर वाचतील, म्हणजे असं खर्च येणार नाही. ह्या गोष्टीमुळे आई मला म्हणली होती की सरकारी दवाखान्यात जा. मी आईला शेवटपर्यंत म्हणत होतो की सरकारीमध्ये नको आई जायला, काय असेल ते जाऊ दे प्रायव्हेटमध्ये करू. कारण तर मला माहिती आहे प्रायव्हेटमध्ये जी सोय होती ना ती सरकारीमध्ये होत नाही. अजून आज मला तो अनुभव भेटला ना, आज तो अनुभव मी तुमच्यासमोर मांडला पण. अजून भरपूर लोकांच्या कमेंटमध्ये पण मी बघितलं की मला वाटलं फक्त माझ्यासोबत असं झालं असेल, पण नाही, तसं काय नाही, सगळ्यांसोबत असं होतं. अजून कसं आहे ना, लोक मजबुरीमुळं गप्प बसतात, सगळं ऐकून घेतात, त्याच्यामुळे ही कसं आहे ना आपल्या डोक्यावर बसते ती. पण ह्यांना धडा शिकवलाच पाहिजे, ह्यांना तर कोण ना को कोणी ना कोणीतरी धडा शिकवला पाहिजे. अजून माझी तुम्हाला एकच विनंती आहे की हा व्हिडिओ आरोग्य खात्यापर्यंत पोचवा. अजून त्यांना जी शिक्षा व्हायला पाहिजे ती शिक्षा त्यांना झालीच पाहिजे. त्याशिवाय गोरगरिबावर अन्याय व्हायचा थांबणार नाही. अजून गोरबरी गोरिबांना कसं बोलायचं हे त्यांना समजेल.